थर लावचे लागतात.
तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं माझ्या एका नवीन अशा ब्लॉगमध्ये. तर आज आपली आजी आली आणि आजी आज रेसिपी बनवणार आहे बिर्याणीची. तर ती रेसिपी आपण ब्लॉगमध्ये बघणार आहोत आणि थोडा नंतर बाहेर वगैरे जाणार आहोत. तर हा ब्लॉग थोडा इंटरेस्टिंग होणार आहे आणि कोकणातील असेच इंटरेस्टिंग इंटरेस्टिंग ब्लॉग बघण्यासाठी तुम्ही आमच्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करून ठेवू शकता. मी आता थोडा लेट आलो आहे, रेसिपीला सुरुवात झाली म्हणजे मी थोडा लेट आलो, त्याच्यामुळे कसं आहे तिने चटणी वगैरे काय काय ते ग्रेव्ही असते ती बनवायला ती चटणी असते आले लसणाची, ती सगळं काय काय बनवून ठेवलेलं. तर मी जेवढा बाहेर गेलेलो त्याच्यामुळे थोडासा लेट झालं, पण जेवढा फुटेज मला भेटायला जेवढा लवकर लवकर येण्याचा मी प्रयत्न केलेला. तर आता बघूया काय बनवते ते, कंटिन्यू त्यापासूनच करूया ज्यापासून ती सुरुवात करते. थोडाही टाइम न वेस्ट करता व्हिडिओला सुरुवात करूया. या काय काय दिलं गे याच्यात फोडणे?
कांदो आणि तेल, बाकी काय नाही.
हां.
बाकी काही तयारी ए तो दी भातातलं चमचो काय.
अगं तेल जरा लेट आलो त्याच्यामुळे जरा लेट व्हिडिओ झाला. कसली कसली पेस्ट बनवली याच्यात काय काय?
आलं लसणाची पेस्ट, मिरची पण घातलेली आहे तेव्हा दाखवू होत.
आल्या लसूणची पेस्ट. मी आता लेट इलय ना.
आता पिवळा व्हायला
कसं
पाटली.
हे तूप.
मसाल्याचं झाकण काढ.
धर.
ठेवाय.
काजू पण टाकतं लगे आजी.
होय.
तर आपण काजू बघून येऊया. आई ते काजू साफ करते. दी बघूया एक सोलून दी बघूया कसं दिसतो तो.
खा आणि भूपी.
किती वेळात होतले आई?
10 मिनिटात जातीत काजू.
10 मिनिटात सोलून होतील. तोपर्यंत आपण आता बिर्याणीची रेसिपी बघूया.
कांदो आणि या तेल गोडाचं. या काय म्हणतात त्या या बघ.
चिकन बिर्याणी मसाला.
हा, चिकन बिर्याणी मसाला. दुसरा काही गेला त्या लाल. या काय म्हणतात त्या लसूण पेस्ट.
हा, गार्लिक, आल्या लसणाची पेस्ट.
हा, काय आलं लसणाची पेस्ट. एक एकच केलं लई गरम.
खय जाते.
हो, मसालो, हळद, आला टमाट्याची पेस्ट, कांद्याची, कांदा.
मिरची सगळं घातलं ना आतमध्ये?
हा हा, मिरची, लसूण, आला, कोथमीर, हळद, या टमाटे त्याची पेस्ट. धुवून मग झालं तरी घाल.
चिकन.
चिकन मीठ. चिकन हा गिरवी हा त्याच्यात शिजवायचं.
ग्रेव्ही बनवतो ना आता ही ग्रेव्ही?
नंतर मग परत ना मिक्स करीन तेव्हा तुका सांगतले. झाला चल.
आता किती वेळ शिजवतलं?
शिजत नको 10 मिनिट.
चिकन सारख्याच बनवतलं.
हो हो, बनवायचं आणि मग त्याच्यात होतं सगळं मिक्स करायचं आणि नंतर मग हे करायचं. असं शिजूचं लागतं. मीठ
किती बाटली ठेवला मापूस एक घेऊन जाते घरात.
खार होत काय?
ते आपली ग्रेव्ही, त्याच्यानंतर आजी याच्यामध्ये भात टाकून घेईल, आपली बिर्याणी रेडी होईल. तर मग आता व्हिडिओला तेव्हाच कंटिन्यू करूया. तर हे बघा, इथे शिजू द्या आता हिला.
गर घाल.
काजूचे गर.
हां, मग धुवायचं. बघू दिसा काय.
शिजलं ना आता चिकन?
हो, वाच शिजा ते काजूची गर सोड.
तरी अजून किती वेळ शिजवतलं?
झालं आता 5-10 मिनिट, 5 मिनिट. हां, झालं.
तर आपण आता ग्रेव्ही चेक करूया, टेस्ट कशी झाली आहे. पीस तर शिजले आहेत मस्तपैकी. एकदम भारी चव. शिजलं शिजलं.
काजूचे भरले की जास्त जाऊ काय दात होत सगळं असं घालू कयो.
एवढी सोपी असता बिर्याणी बनव.
मग.
भात साधू आहे हो.
नाही, बिर्याणीचं.
असं काय झालं मग तो?
नरम झालं कर.
लय पाणी झालं वाटतं भातात.
वाळलं नाही व्हायचं, पाणी रावलं वाटतं. तर धवळ काय परत.
ह्यो भात बाजू किती ठेवलं?
ह्याच्यातच घालतो पण टायम सगळं मीच जाऊ काय ना बाबा. उरतला मटण असं म्हाका वाटतं. एवढी चटणी नाही लागायची.
भात नरम लय झाले.
होय होय.
म्हणजे ते त्या ग्रेव्हीचा काय करतलं, तशीच ठेवायची.
काय याची असतं एकामेका थर लावत असत.
भाताची 3 शिटी गेला.
शिटी येणारे असे शिजवून चांगलं थर लावचे लागतात ते. वाईट नरम झालं तर काय नाही मिस केला खायला कोण आपणच काय पाहुण्यासारे घरचो नाही त्यांका. चुलीवर ठेवचो आज.
शिजवची लागता.
परत तिला ते गरम करू काय मिस जाऊ नको. एक काळी घाल त्याच्यात टाकू काय त्याकडे कर.
ते थोडंसं काढून घेतलंय चिकन ग्रेव्ही.
हा थांब जरा.
नाही ना, इतके किती काढतं, बस झाला.
तू गप्र. हा चल.
झाली आता परत परत ना.
मग घे एवढ्यात नाही तू.
आता थोडा वेळ शिजत ठेवूया.
लगेच वाळू होई.
जाण.
नरम लय झालो ना भात.
होय रे.
कुकरागत लावूक होत होतो भात.
हो, लय वाटलो नाही.
झाली रेडी.
हा झालं, चल.
तर व्हिडिओ कसा वाटला कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, कारण असेच कोकणातील इंटरेस्टिंग इंटरेस्टिंग व्हिडिओ आपल्या चॅनलवर येत जातील. तो भेटूया एका नवीनच ब्लॉगमध्ये, तोपर्यंत टेक केअर, बाय बाय.